येवला तालुका पत्रकार संघ आणि श्री साईनाथ ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं देखील आयोजन केलेलं होतं आणि या रक्तदान शिबिरात देखील अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी हजेरी लावली, त्याचबरोबर रक्तदान केलं. माणसाच्या जीवनामध्ये रक्ताचा प्रत्येक थेंब हा अतिशय मौल्यवान आहे.
आमचे सहकारी तसेच आमच्या सुखदुःखात साथ देणारे, वेळोवेळी आमच्या मदतीला धावून येणारे असे किरणजी ठाकरे सर यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण आज या ठिकाणी एकत्र झालो. आज खूप छान पद्धतीने सकाळचं रक्तदान शिबिर पार पडलं.
किरणजी ठाकरे या ठिकाणी एक शून्य फॅमिलीमधून या ठिकाणी होतकरू नवीन व्यक्तिमत्व उदयास येत आहे आणि पत्रकारांच्या माध्यमातून पत्रकारांना येवल्याचं नाव या ठिकाणी जिल्हा स्तरावरती या ठिकाणी घेऊन गेले म्हणजे येवल्याकरांसाठी एक खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
अध्यक्ष, माझा भाचा किरण त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. ऐकणारा श्रोता एकही नाही, सगळेच पत्रकार आहे, त्याच्यामुळे बोलायच्या आधीच संकट उभं राहिलं पत्रकारांसमोर काय बोलायचं. आणि कार्यक्रम पण व्हाईस ऑफ मीडियाच्या जिल्हाध्यक्षाचा आहे. अतिशय बिकट परिस्थितीतून इथपर्यंत पोहोचलेला किरण हे कुटुंबातला सभासद म्हणून खरोखर काही क्षण जीवनात असे असतात की ऊन भरून येतो, त्यातलाच हा एक क्षण. जिल्हा परिषदेच्या शाळेतून झालेलं शिक्षण, घरी अगदी थोडकी शेती, मोठा परिवार, दोन बहिणी दोन भाऊ, वडील येवला मार्केटला हमाली करायचे आणि अशा परिस्थितीत त्याचं शिक्षण. अतिशय हुशार, म्हणजे आमच्या सगळ्या परिवारामध्ये भोळसर गोंडस दिसणारा कोण असेल तर तो किरण, आणि सगळ्यात खोडकर तोही कोण असेल तर तो किरण. म्हणजे त्याच्याकडे पाहिल्यानंतर तो खोडकर आहे याच्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही. म्हणजे योगिताला सुद्धा लग्नानंतर कळलं असेल की तो खोडकर आहे. स्वतःच्या जीवावर शिक्षण घेतलं.
पैसा कमवण्यात एवढी हातोटी त्याची, म्हणजे त्याच्या मनात काय चालतं, काय येईल आणि कुठल्या कशातून तो किती पैसे कमवेल, पण त्याचा दुर्गुण एक, त्याला फक्त कमावता येतो, ते जमवता येत नाही. पण देवाला काळजी, पैसे जमवण्याची कला असलेली बायको त्याला मिळाली. म्हणजे लग्नाच्या आधी त्याने किती पैसे कमवले असतील याचं गणित म्हणजे त्याने कधी मोजलेच नसतील, त्याच्यामुळे त्याचा तो प्रश्नच आला नाही. पण आम्हाला सगळ्या परिवाराला त्याची काळजी वाटायची की याचं भविष्यात काय होईल. म्हणजे त्याची तब्येत तुम्ही बघितली, तो इतका किरकोळ आणि नॉर्मल दिसतो, पण हजार माणसं जरी समोर उभी राहिली तरी थोडा सुद्धा डगमगत नाही. इतका आत्मविश्वास, इतका कॉन्फिडन्स, कितीही संकटाची परिस्थिती असली तरी त्याच्यावर मात मिळवण्याची एक जिद्द आणि याच आत्मविश्वासाने किरण आज प्रगती करून स्वतःच्या कुटुंबाला सोबत घेऊन इथपर्यंत पोहोचला. खरोखर एक गौरव आहे. हा गौरव त्याच्या देऊळगाव गावचा आहे, हा तालुक्याचा आहे. आणि तुम्ही सगळे पत्रकार, तुम्ही सगळेजण त्याच्या पाठीशी उभे राहिला. एक कुटुंबाचा सदस्य म्हणून त्याच्या कुटुंबाच्या वतीने देखील आपले सगळ्यांचे आभार मानतो. आणि पुनश्च एकदा किरणला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ताई आपला देखील मान्यवर.
म्हणजे माझा जन्मदिवस. हा दिवस जितका मागच्या 33 वर्षात महत्त्वाचा नव्हता, तो आज आपल्या पत्रकारांच्या सानिध्याने तो तितका महत्त्वाचा झाला आहे. आता व्यासपीठावरती विराजमान ज्यांच्यामुळे हे आयुष्य मिळालं, ज्यांच्या जिद्दीने इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला मजबूर केलं, ते माझे आई वडील. त्यानंतर जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस संविधान लिहिलं आणि त्यांना विचारलं गेलं की एवढं मोठं संविधान आपण लिहिलं कसं, तेव्हा बाबासाहेबांचे शब्द होते की मी संविधान लिहित असताना माझ्यासमोर राजे छत्रपतींचं स्वराज्य होतं आणि स्वराज्याला कसं चालविलं जातं आणि देश कसा चालविला जावा, तर ते त्या अनुषंगाने मी लिहित गेलो आणि संविधान तयार झालं. तसंच ज्यांनी आयुष्य दिलं तेही इथं उपस्थित आहे आणि आयुष्य जगायचं कसं त्याचा रस्ता दाखवणारे आमचे मामाश्री डॉक्टर मोहन बापू शेलार आणि त्यांच्या धर्मपत्नी. आयुष्यात अनेक संकट आली, प्रत्येक संकट हे कसं पार करायचं याची एक शिकवण देणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे मामाश्री. जेव्हा आता अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपलं मत मांडलं, माझ्यासारख्या एका सामान्य माणसाचा वाढदिवस साजरा करायचा आणि तो करताना अट काय, तर फक्त फॅमिली पाहिजे. फॅमिली कोण? तर फॅमिली आपल्या सुखदुःखात उपस्थित राहणारे पत्रकार, आपलं व्यावसायिक असणारे सहकारी आणि आपले घरचे व्यक्ती यांच्या व्यतिरिक्त कोणीही नको. मग का आपण सगळं काही करत असताना आपल्यासोबत वावरणारे अनेक जण असतात, परंतु आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्यासोबत आपल्या प्रत्येक सुखदुःखात साथ देणारे सहकारी आणि आपले घरचे हे फार महत्वाचे असतात मित्रांनो. आणि त्यांच्या सोबत असे सुखद क्षण साजरे व्हावे हा त्यांचा मूळ उद्देश होता की कोणीही आमंत्रित नको, कोणीही प्रमुख पाहुणा नको. अनेक कार्यक्रम झाले याच हॉलमध्ये, आपण अनेक कार्यक्रम घेतले, अनेक प्रमुख अतिथी बोलवले, वाढदिवसाला अतिथी नको. आज या संघटनेने ज्या उंचीवरती मला पोहोचवलं, माझं नाव पोहोचवलं, मामाश्री त्या संघटनेची एकदम अल्पशी दोन ओळीत ओळख तर करता येणार नाही, परंतु तिची ओळख करून द्यायची झाली तुम्ही ज्या संघटनेत काम करतो त्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीपजी काळे सर. काळे सरांची शिकवण आहे की आपण ज्या ठिकाणी काम करतो, ज्या समूहासाठी काम करतो, ज्या माध्यमासाठी काम करतो तो आहे पत्रकार. त्या पत्रकाराला आणि पत्रकारितेला जात नसते, धर्म नसते, संघ नसतो, संघटना नसते, त्याची जात एकच, ती म्हणजे पत्रकार. आणि त्या पत्रकारांसाठी जर तुम्हाला काम करायचं असेल, त्या पत्रकारांचं जर तुम्हाला नेतृत्व करायचं असेल तर मन आणि मतभेद विसरलं पाहिजे. कोणासाठी काम करतो हे विसरून जा आणि काम करत राहा. ज्या वेळेस कोणावरती कुठली वेळ येईल त्यावेळेस बघू नकोस की कुठला पत्रकार कुठल्या संघातनं येतो, त्याची संघ बघायचा नाही, त्याची संघटना बघायची नाही. आपली संघटना आणि आपला धर्म एकच. आपण दिवस रात्र अहोरात्र पत्रकारांसाठी काम करायचं. आणि त्यांचे विचार मनाला भावले आणि त्यांच्यासोबत काम करण्याची जिद्द निर्माण झाली. आणि जेव्हा त्यांची पहिली भेट झाली त्या दिवसापासून पत्रकारितेमध्ये आपण काय करू शकतो त्या अनुषंगाने काम करायला सुरुवात केली. तर हे संघटन उभं करत असताना सरांची शिकवण, मग पत्रकारितेमध्ये काय काम करायचं आणि कोणासाठी, पत्रकारांसाठी काम करायचं म्हणजे काय करायचं, समाजासाठी काम करायचं असेल तर समाज उपयोगी उपक्रम घेणं, ह्या गोष्टी करणं, परंतु पत्रकारांसाठी काय काम करायचं असतं हे संघटनेला कुठलं ठाऊक नसावं, ते आमच्या काळे सरांनी ते हेरलं. अनेक योजना आहे, मग पत्रकारांवरती होणारे हल्ले असतील, पत्रकारांवरती होणारे विविध आरोप असतील, याला कुठेतरी वाचा फोडता यावी यासाठी संघटनेने काम करायला सुरुवात केली. अनेक पत्रकारांना संघटनेच्या माध्यमातून घरं उपलब्ध करून देण्यात आली. पत्रकारांसाठी पेन्शन योजना देण्यात आली होती, त्या पेन्शन योजनेमध्ये संघटनेच्या माध्यमातून वाढ करण्यात आली. त्यानंतर मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर आमचे सहकारी कुमारजी कडलक सर, तसेच नगर जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने सर आणि संपूर्ण कोर टीम ही आत्मा मलिक या ठिकाणी पत्रकारांचा एक केडर कॅम्प आयोजित केला होता. आणि त्या कॅम्प आयोजित केला असताना पत्रकारांच्या परिवारासाठी एक आरोग्य कवच असलं पाहिजे ही एक धारणा होती आणि त्या धारणेमधून त्या ठिकाणी आत्मा मलिक हॉस्पिटल हे हॉस्पिटल असं टाईप करण्यात आलं की महाराष्ट्रातले कुठलाही पत्रकार असेल तर त्या पत्रकाराच्या कुटुंबातला कोणताही सभासद त्या ठिकाणी जर ऍडमिट करायचं असेल तर फक्त एक फोन करायचा आहे, तुम्हाला अँब्युलन्स येईल, घेऊन जाईल आणि हॉस्पिटलचा पूर्ण खर्च आत्मा मलिक करेल आणि मेडिसिन्स वरती तुम्हाला 50% सूट देण्यात आली, बाकीचा पूर्ण खर्च जो आहे तो हॉस्पिटल करेल. अशा योजना व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून राज्यभर राबवल्या जात आहेत. असे अनेक हॉस्पिटल्स टाईप केली, नाशिकमधले काही हॉस्पिटल्स आता प्रस्तावित आहेत. मग आता शिक्षणाचा जो विषय होता तर शिक्षणामध्ये शैक्षणिक किट वाटप करणं, पत्रकारांच्या मुलांना शैक्षणिक किट जे आहे ते शालेय साहित्य पुरवणं, त्यानंतर जे कॉलेजेस आहे त्या कॉलेजेसमध्ये यांना कमीत कमी ऍडमिशन्स फी कशा लागतील, डोनेशन्स कमी कसे लागतील, पत्रकारांवरचे हल्ले थांबवण्यासाठी काय करतील, अशा एक मोठा अजेंडा घेऊन आमचे व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय संदीपजी काळे सर, त्यांच्याच खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या संघटनेच्या महासचिव दिव्याताई भोसले, आमचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी मस्के आणि आमचे सरचिटणीस जे अमळनेर मंदिराचे अमळनेर मंगळग्रह मंदिराचे अध्यक्ष आहेत, ते संघटनेचे सरचिटणीस आहेत. त्यांनी आता एक कॅम्प पण पत्रकारांसाठी प्रशिक्षण कॅम्प आयोजित केला. असे हे सगळे लोक या सगळ्या पत्रकारांसाठी काम करतात. मग ह्या सगळ्या पत्रकारांसाठी काम करताना पत्रकारांचं एकत्रीकरण महत्वाचं आहे आणि पत्रकारांचं एकत्रीकरण करायचं असेल तर पत्रकाराला पत्रकार न समजता आपला कौटुंबिक सदस्य समजणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी फक्त पत्रकार, माझी फॅमिली आणि माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आणि मी पत्रकारांसाठी म्हणजे आपल्या संघटनेसाठी जेव्हा काम करत असतो तेव्हा माझ्या कुटुंबात कुठली उणीव भासणार नाही त्यासाठी काम करणारे माझे TDPL चे सहकारी एवढेच या ठिकाणी आजचे आमंत्रित आहे. आता या सहकाऱ्यांनी सांगितले की हे नियोजन सुरू झालं परंतु कुठे गेले रामनाथ? हा रामनाथजी, तुम्ही सगळे ज्या डेस्कवरती बसतात त्या डेस्कवरती माझा तिसरा डोळा आहे, जो तुमच्या वरती आहे. त्याचा ऑडिओ कॅमेरा माझ्याकडे, मी कुठेही असलो म्हणजे ह्या सहकाऱ्यांना माहिती आहे की माझ्या गाडीमध्ये मी गाडी चालवत असतानाही एका मोबाईलवरती कॅमेरा चालू असतो, काय अपडेट असतात हे सगळं मला माहिती होतं. आणि माझ्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचल्यानंतर आता तुमच्यापैकी फुटणारा कोणी दिसेना, तर आमचा एक थोडासा भोळासा भाबडासा असा एक सहकारी आहे, तो आमचा तालुका अध्यक्ष सहज फुटतो, म्हणून त्याला फोडण्यासाठी आम्ही तो एक प्रयत्न केला आणि त्यांना फक्त इतकंच सांगितलं की काहीही करा, परंतु हे नियोजन करताना तुम्ही आता एक फेसबुकवरती एक रील्स व्हायरल होते, खूप जास्त होते फेसबुक इंस्टाला, मैं कर्म करने जाता हूँ कांड हो जाता है, ऐसा कुछ ना हो, इसीलिए जो भी कर रहे हो मुझे एक बार बताओ और उसे अपने अंदाज में करे. म्हणेल की याला कुठला गर्व झाला का, हा कुठला मोठा झाला का, ही भावना कोणाकडे जाता कामा नये. आपण जमिनीवर राहून काम करतो, आपले पाय जमिनीवरच राहावे. हवेत गेल्याने विमान उडून जातं, पाय जमिनीवर राहणं गरजेचं आहे. हे राहण्यासाठी हे सगळं चाललं होतं. जसं गजाननरावांनी सांगितलं, असे फोन मलाही आले. राजकीय विविध संघटनांची पदं भूषवून बघितली, परंतु माझा व्यवसाय मला ते करत असताना राजकारणासोबतचा व्यवसाय मला सापडला आणि तो करत असताना मामा माझ्यावर एक बंधन असं आहे की मी आत्ताच नाही मरेपर्यंत जर मला व्यवसाय करायचा तर मला राजकारणात येता येणार नाही, म्हणून मला कधीही राजकारणात यायचं नाही, राजकारणात मी कधीही येणार नाही. मला संघटनेत काम करायचं असतं, म्हणून मी ते पत्रकारांच्या संघटनेत आलो. आणि राजकारणाच्या पलीकडे जर सगळ्यात ताकदवर कुठली पॉवर असेल तर ती पत्रकारात आहे. मला अभिमान आहे की मी त्या पत्रकार संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे, जिचं नेटवर्क 52 देशांमध्ये. मला जर कुठली अडचण आली तर मी आता इथून न्यूयॉर्कमध्ये फोन लावून सांगू शकतो, I am calling from Voice of Media and I am district president of Nashik, मला तिथं मदत मिळू शकते. मला जर आता चंदीगडमध्ये कुठली अडचण आली तर मी त्याला सांगू शकतो, मैं व्हॉइस ऑफ मीडिया परिवार से बोल रहा हूँ और मैं नासिक डिस्ट्रिक्ट से बिलोंग करता हूँ, मुझे ये हेल्प चाहिए. तो ये नेटवर्क खड़ा किया है हमारे आदरणीय संदीप जी काले सर ने. आणि या कुटुंबाच्या मार्गदर्शनाखाली जे आता ज्यांनी ज्यांनी सांगितलं की माझं मार्गदर्शन लाभतं, तर माझं मार्गदर्शन देण्या इतका मोठा मी आजही नाही, मी सगळ्या तुमच्या सगळ्यात ज्युनियर आहे आणि फक्त मी तुमच्याकडे बघून हे काम करतोय आणि आपल्याला ते करत करत पुढे जायचंय. आणि यामध्ये तुमची जी साथ लाभते ही साथ मला आयुष्यभर अशीच राहो. ज्या दिवसापासून ज्यांची ज्यांची ओळख होत गेली, माझ्याकडे एकही सभासद असा सांगण्यासाठी नाही की त्याची माझी ओळख झाली आणि तो आज इथे नाही. तो मी जो जोडलाय तो इथून जोडलाय, तो कधी तुटू नये हीच देवाकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.